हरे हरे जोडिया आन रातीचा या दिवस रातीचा या दिवस दिवसाची रात याव दिवसाची रात आर दूर गगन देव याव धुंडायाला लागले देशावर चालले देशावर चालले आर ऐका एका दादा माय माझ्या बहिणीनं ह्याच चेंदू मामा नव मिस्त्री या देवान ह्याच चेंदू मामा नव ह्याच मिस्त्री मामान आर नाव केलं गावाचं कीर्त केली देवाचे सहाव महिने काळ याव आमच्या केमवाडीत आर सहाव महिने काळ याव आमच्या केमवाडीत आ घरदार सोडून व राहिलं केमवाडीत आ देऊळ काला बांधून व निशाण लावले देवाच आर देऊळ काल बांधून व निशाण लावले देवाच आर गुरु माझा बळकट व ढोल झांजा संगत मूर्त निघून जाणार कीर्ती मागे राहणार. मूर्त निघून कीर्ती मागे राहणार. नवल्या माझ्या हरेला व काशलिंग बिरापा. ह्याच चंदू मामाला व यस त्यांना देवावा. निरोगी आयुष्य मामाला येला भाव. असाच या कंठ याव कडेला या जावा. हात जुळतो देवाला व नवल्या माझ्या हारेला. सुंदरान मांडल जातो माझ्या वाटेला. जातो माझ्या वाटेला, जातो माझ्या वाटेला. दोघे जण गेले या भक्ता जीवासाठी. तेल गोया कानाला धुंडायाला लागले, धुंडायाला लागले. सुंदयाला न मांडले ऐका देवा कथा. विचार केला म्हणाला बाबा लक्ष द्या बाबीला हौश भक्ताच्या नावाला. बाबुराव साठे त्यांचं नाव आणि रतनजन त्यांचं गाव. साठेच्या बाळाला आनंद वाटला जीवाला म्हणून एकावन्न रुपयांचा धर्म केला.
भक्तिवान
लक्ष द्या बाबीला हौश भक्ताच्या नावाला. धोंडीराम बाबा आला त्यांचं नाव आणि मळेगाव त्यांचं गाव. ए देवाच्या यात्रेला येऊन आमचा बी धर्म म्हणून पाचशे एक रुपयांचा धर्म केला.
अशा भक्तिवानाला कशी देवदाय द्यायची ब्रिका देवा.
कशी देवदया द्यायची सांगतो तुम्हाला. गेला म्हणाला दोघ जण देवा अगदी. ए भक्त शोधून शोधून कुठं निघून आलेला असायला.
भगवंता गारुड्या भगवंतानी काय केलं आणि जायचंय तर स्वतःला.
हो काय हो हा
लक्ष द्यावे वडीलावे सांगत मी तुम्हाला. सत्वधाऱ्या देवानी सत्वधाऱ्या देवानी केळी बंदर धोतर अंगावरी नेसलं. बाराबंदी अंग्याव अंगामंदी घातल्या. चक्री बघा पागोट वाडुईला मंदिर बांधलो. नव्या रतनच्या याव जाडी लावल्या खांद्याला. नव नागल बंदी याव येत हाती घेऊन. गारुडे भगवान देव चालली जाताना या जाताना भागीरथी लेकया भागीरथी लेकया बोलायला लागलो. sumbaran mandal नाव देवाच घेतलं.
हो.
गारुडी भगवान अगदी निघून चाललेला असताना भागीरथी काय म्हणित आहे?
काय म्हणत आहे भागीरथी लेक दोघ जण देवाला?
हे पित्या दौलता पापा समरता चालव खरे, परंतु काय थोड्या दिवसाची मुदत करून जावा देवा.
हो. ए सहा महिन्याची मुदत दिली भागीरथी तुला, सहा महिन्याच्या आत आम्ही तुझ्या जाग्याला.
सहा महिन्याच्या आत जर सहा महिन्यात तरी जर दाळा बाबा दुसरा दिवस लोटत ह्या जागेला हातडून परान देईन, तुम्हा दोघा देवाच्या सत्वाला हन करीन.
हो. तर काय हो, ह्या पट्टण कडवली गावचं सत्व घालवीन
अगदी बरोबर आहे बरं का?
असे म्हणताना विचार केला मनाला आणि दोघ जण देवानी भागीरथी लेकीला वचन दिलं होतं.
भागा माझ्या बायला, भागा माझ्या बायला, भागव माझ्या बायला, वचन देवना वचन देवना देव चाल निघून माया जाताना सांगतो मी तुम्हाला. सत्वधार्या देवाने सत्वधार्या देवाने काही दिवस धुंदल काही दिवस धुंदल भक्ती कर घेवना भक्ती कर घेवना दोघजण देवया माघारी या पिराला माघारी या पिराला आल पंचा गंग्याला आल पंच गंग्याला तुळी देवाने भरल्या तुळी देवाने भरल्या मावळ त्या बाजूला मावळ त्या बाजूला नजर या टाकल्या मावळ या बाजूला नजर पडला सुमरान मंडल आनंदाच्या भरात. सत्वधाऱ्या देवानी पंचगंगेला चुळी भरलेल्या आहेत त्या
चुळी भरलेला असताना विचार केला होता मावळ त्या बाजूला दोघ जण देवानी नजर टाकली आले बाबा.
नजर टाकल्याबरोबर रावळ्या डोंगर नजर पाल्याला
दिसल्याबरोबर विचार केला मनाला दोघ जण देव लागलं होत बोलायला.
बिरदेवा बिरदेवा भक्ती घर घवलंय खरं, परंतु गड्या ह्या ठिकाणी काय तर करणी करावी लागते, मग मोहर जावं लागतंय.
हो काय हो
काय काय तुला जमत असलं तर कर.
कर मग काय करायची करणी ह्या जाग्याला?
काही सांगवे तुम्हाला सत्वधाऱ्या देवाला एवढा भांडणा टाकला.
भंडारा टाकला, एवढा भंडारा टाकला, सत्य बाबा योगात रावळ्या डोंगर मध्याला सत्य योग बुडाला कलियुग निघाला. कलियुग योगात सत्य डोंगर मध्याला नाम ही चालल सुंदरानया मांडल.
विचार गेला मनाला काहीतरी करणी करा म्हणताना देवानी भंडारा टाकला होता तेवढ्या टायमामध्ये.
चौदा द्या भंडारा टाकला.
हो
सत्ययुगात रावळ्या डोंगर म्हणते ती सत्ययुग बुडल कलियुग निघल.
केलीच्या महिमानी सतीचा डोंगर म्हणून नाव चालल.
अशी जागू जाग करण्या देवानी केल्या.
हो
करण्या करून सने करण्या बाबा करणावा देव चाल निगना.
हा
देव चाल निगोनावा जाता माया जाताना जात माया जाताना शिंगणापूर गावाला शिंगणापूर गावाला हनुमंत पाराला गावाच्या रयत्यावा बसला वाट पाराला. देवानी सुलतानी सलामा सुलतानी सलामावा केलं पाची मुदरा सुंदरान मांडल आनंदाच्या भराता.
हो
राम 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 गाववाल्यानो गाववाल्यानो
दोघ जण देवानी सुलतानी सलाम पाची मुजरा केलं होतं त्या गावकर त्या लोकाला.
ए गावकर्त्यानो बाबानो, आम्ही धनगराचा देव आहे.
हो बर
तुमच्या गावाला आम्ही ठाईक होतो. आमच्या सेवा करता एखादा भगत मिळेल का आम्हाला?
ए देवानो येळ का शान तुम्ही?
हा का
हे इथे यात्रा अति गोड भरली बाबा.
ए ए देवानो, हायती नाही ती तेवढी भोळ्या महादेवाच्या शिवाला अडकली ती, एक सुद्धा शिल्लक नाही.
ओ हा बर नाही
बर तुम्हाला सांगतो देवानो, जाऊ मोहरी महादेवाचा डोंगर आहे तिथं,
काय हा
त्या डोंगराला भोळ्या महादेवाची चायताची वारी आटोपोट जत्रा भरते त्या ठिकाणी.
बर.
अगदी भगत मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला.
असं दोघ जण देवाला म्हणल्या बरोबर दोघ जण देवाने विचार केला होता म्हणाला.
हा विचार करण करण नगदन देवया देवया दोघजण देवया देवया चालयाचा निघून निघून जाताना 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 महादेवाच्या डोंगराला डोंगराला, महादेवाच्या डोंगराला डोंगराला रावणात जाऊन जाऊन रावणात जाऊन जाऊन देवळात येऊन येऊन हळदीच्या अंगात अंगात देव गवया रंगात रंगात देवळाच्या समोर समोर देव उभा रायना रायना भोळ्या माझ्या देवाची देवाची, भोळ्या माझ्या देवाची देवाची.
यानंतर भातांबऱ्यावाले नारायणदेव.
ऐका, श्री संत balumama देवस्थान मस्सा खंबेश्वरी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्हा सोडून अगदी इकडे या मळेगावच्या यात्रेला येऊन आमचा बी धर्म म्हणून एकशे एक रुपयांचा धर्म केला.
अशा भक्ती माणसाला कशी देवदया द्यायची बिरखा दिवा.
कशी देवदया द्यायची सांगू तुम्हाला. कै कै बोलती दशरथाला,
काय बोलते दशरथाला?
वनी जडावे रामरायाला, राजे देवावे भैरवताला राजे देवावा अरे राजे देवावे भैरवताला राजे देवावा कै कै मातेचा एवढा वहाट रामरायण पुरवविला. अरे पंचवटीला जागावतीला पंचवटीला अरे पंचवटीला जागावतीला पंचवटीला एवढं नाशिक त्र्यंबकेश्वर पंचवटीला जागावदिली. अरे गुंफा बांधिली रामावयानी गुंफा बांधिली. अरे गुंफा बांधिली रामावयानी गुंफा बांधला. उभा मांडल गा उभा नाही जागी आला गा. ए दिल्या टाइमा प्रमाण गा, टाइम गेला संपूर्ण गा. दिल्या टाइमा प्रमाण गा, टाइम गेला संपूर्ण गा. हे बारी माझी सरली बारी दी तुगा याला चिकरडे गावच्या पाहुण्याला गा, चिकरडे गावच्या पाहुण्याला गा. हे मांडलेलं सुमरान उचलून घ्यावावे. सुमरान या सुमड्याला गा, आबळ्याच्या या गादीला गा. ऐका, लक्ष द्यावा गुरु शिष्याच्या नावाला. हे यात्रा कमिटी वडगाव काठी त्यांचं गाव, तसेच कैलासवासी मनोहर बाबा थोरात त्यांचं नाव आणि मालवंडी त्यांचं गाव. यात्रा कमिटीनं आणि गुरुना आमचा बी धर्म म्हणून एकशे एक रुपयांचा धर्म केला.
अशा भक्तिवान जरा कशी देवदा द्यायची वृक्षा देवा.
कशी देवदया द्यायची सांगू तुम्हाला.
लक्ष द्यावं वेळा भगताच्या नावाला, लक्ष द्यावं वेळा भगताच्या नावाला. अरे म्हणू देवा नावाचं मालवंडी गावात, अरे म्हणू देवा नावाचं मालवंडी गावात. अरे ज्याला माहिती नसेल थोराताच्या बाळाला, ए थोराताच्या बाळाने कैलासवासी होवन. यात्रा बाबा कमेटे वडगाव काठी राहणार. अरे आमचा धर्म म्हणून भाव केला जीवाला. अरे मनोहर दादाने गीत केले नावाचं. अरे गाव बाबा गावाला रोप त्याने लावला. झाडे केले तयार, झाडे केले तयार, झाडे केले तयार, झाडे केले तयार. पुढचं निघून जाणार, किती माग राहणार. पुढचं निघून जाणार, किती माग राहणार. मनुष्य जन्म पाण्या याचा बुडबुडा, अरे पाण्या याचा बुडबुड नाही गडीचा भरवसा. रान मांडले माझ्या वयवी मिळाचा. आशीर्वाद लागावा, आशीर्वाद लागावा. sumbaran mandal ह्याच मळे गावात, ह्याच मळे गावात शेंडग्याच्या मळ्यात. तात्या आमच्या देवाने, तात्या आमच्या देवाने. अरे रवळा काढली बांधून, रवळा काढली बांधून. अरे ह्याच बिरू देवाचं संत बाळू मामाचं.
नाव केलं गावात, नाव केलं गावात. शंभरानं सोडले कंबळ्यांच्या गादीला.